नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो अंड्याची भाजी. तर अंड्याची भाजी झटपट होण्यासाठी आपण काय करायचं आहे, अंडी उकडवून ठेवायची आहेत. तर ही अंडी मी आधी उकडून घेतलेली आहेत, साधारण एक दिवस आधी उकडून घेतलेले आहेत. छान ह्यांना सालीसकटच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता आपण ह्याची साल काढून घेणार आहोत. साल काढून झालेली आहे. आता त्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. एका अंड्याचे चार अशा प्रकारे आपण हे तुकडे करून घेतलेले आहेत. आता एका फ्राईंग पॅनमध्ये छान आपण तेल घ्यायचं आहे. इथे तेलाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. मी साधारण एक चमचा छोटा तेल घेतलेलं आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि बारीक चिरलेल्या आपण हिरव्या मिरच्या इथे दोन घालून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. छान आपली मिरची आणि कढीपत्ता तडतडला यामध्ये साधारण मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. यावरती एक मोठा पिकलेला आपण टोमॅटो घालून घेतलेला आहे. छान त्यालाही ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून झालं की आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा आणि यामध्ये उकळलेलं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण एक चमचाभर आपण पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून मीठ, टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजेल. आता पाणी आटेपर्यंत आपल्याला वाट पाहायची. तुम्ही छान याला व्यवस्थित हे मिश्रण मंद गॅसवरती शिजवू द्यायचं आहे आणि व्यवस्थित हे सर्व एकत्र झालं की आपल्याला तुम्ही पाहू शकता आता पाणी आटलेलं आहे की यामध्ये आपण अंड्याचे तुकडे घालून घ्यायचे. आता व्यवस्थित अंड्याचे तुकडे जे आहेत ते ढवळून घ्यायचे आहेत हलक्या हाताने, जेणेकरून ते मोडणार नाहीत. हां, त्यातलं मगज किंवा ते जे मंडूळ असतं ते बाहेर आलं तरीही चालेल. आता काय करायचं, हे व्यवस्थित मिश्रण एकत्र झालं की आपण यामध्ये चवीपुरतं मिरपूड घालून घेणार आहोत, कारण आपलं जे मिश्रण आहे ते खूप फिकं लागण्याची शक्यता आहे. आणि थोडासा आपण यामध्ये पाव चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे, म्हणून आधी आपण मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. छान ढवळून झालं की आपण काय करायचं आहे, यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर आता इथे आपलं मिश्रण एकत्र झालेलं आहे, तर त्यावरती कोथिंबीर घालायची आहे आणि लगेचच सर्व करायचं आहे. तर तुम्ही हे सॅलड म्हणून खाऊ शकता किंवा अंड्याची भाजी म्हणून चपातीबरोबरही एन्जॉय करू शकता. तर ही डिश नक्की ट्राय करा. कशी वाटते ते कॉमेंट्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका. चला, धन्यवाद.